आता आम्ही गाईज मेकअप करतोय. इथे आहे भक्ती. भक्तीचा मेकअप झालेला आहे, हेअरस्टाईल बाकी आहे आणि माझी हेअरस्टाईल झालेली आहे. माझी हेअरस्टाईल करतायत रसिकाताई आणि ते परीने मेकअप केलं, मस्त मेकअप केलेला आहे आणि माझी पण मस्त हेअरस्टाईल झाली आहे. त्यानंतर माझा मेकअप होणार आहे.
मेकअप नाही करणार.
मेकअप नाही करणार मी, अशीच जाणार.
अशीच जाणार.
सिम्पलच जाणार आहे.
तिथे मम्मी आहे.
मम्मीला ट्रेनचे झटके दिले.
आज तिला मी मस्त घेऊन आली आहे, दाखवलं तिला कसं ट्रॅव्हल करतो <laughs> सकाळ सकाळचं शूटला या नवी मुंबई साईडला.
करते अशी पण सकाळी एवढ्या नाही.
सकाळी नाही करत, करते ट्रॅव्हल बट ती सकाळची नाही करत तेवढे ट्रॅव्हल. आणि बघू, माझे आज गाईज दोन दोन शूट आहे, एक सॉन्ग शूट आहे आणि ज्वेलर्स शूट आहे. तर बघू कसं होतं आहे, मलाच काही कळत नाही आहे, मीच ब्लँक झाली आहे आता सध्या. जोपर्यंत इथून जात नाही शूट लोकेशनला तोपर्यंत काही कळत नाही मला.
मम्मी फक्त टायमिंग बघतात, एवढे वाजले तेवढे वाजले.
<laughs> घेते कारण की मी रेडी झालेली आहे.
चला चला, बायाने लावलेला आहे तीन तास.
<laughs> तीन तास मेकअप आणि काय बोलतो एक तासाचं शूट.
तीन तास, एक तासात शूट आणि तीन तास मेकअपला. काय बोलायचं,
आता सगळ्या मुलींना माहिती आहे, ते कनेक्ट करू शकतात.
काय नाही बोललेलंच बरं. काय
लागतोच, सगळ्यांनाच लागतो तसा मेकअपला टाइम. काय लावते
मेकअप आमच्यासाठीच बनलाय ना.
आईज क्लोज कर.
बघ ना. आता आम्ही चालता जाता जाता या तलावात गेलो असतो.
साठीच चाललेलं ना. चला. बस, आम्ही लोकेशनला गेलो, मम्मी कॉल करतो.
तर पाऊस येतोय, काय माहिती कधी पोचू आम्ही.
हा हा
आता रस्ता पंकजने शॉर्टकटच्या नादात कुठे आणलंय.
शॉर्टकटच्या नादा, या शॉर्टकटच्या नादा पायी,
आता बोट बोट बनवावी लागेल कारला.
या या शॉर्टकटच्या नादा पायी आमच्या जाण्याचा झाला वाटोला.
रस्ता पाठवला.
हे इथं घरात दिसतात.
कसा इकडे
भेटल, मेन रोड भेटल.
बाबा, कसं जाऊ बाई?
या बाई, काय हे?
काय
अरे पुढे रोड आहे की नाही?
काय हा प्रकार हाय का नाही रोड?
नाही, रोड संपला.
आता रिवर्स तर जाईल नाही.
आणि पाऊस पण केवढा.
त्यांचं लावलेलं हे काय बाई, कुठे आणलं
थांबा थांबा बाई, पाऊस पण जोरदार लागला बाई.
कोणत्या मुहूर्तावर? माझी सोनू, माझी पिल्लू, काय नाव?
श्रेयांशी.
श्रियांशी. श्री कुठे आहे मग? वर आहे श्रियांशी. बिलेटेड हॅपी बर्थडे परत. तेव्हा पण केला, आता परत.
कधी बर्थडे होता? हॅपी बर्थडे.
परवा तेरवा कधी होता?
एकोणतीस ला.
एकोणतीस ला. आणि सगळे आम्ही मेकअप करून इथे आलेलो आहोत आणि आम्हाला बाहेरच ठेवली. आजच्या आत तिथेच थांब, येऊच नाही का आता.
तेच थांबा.
कसं वाटतंय कमेंट मध्ये सांगा आम्हाला, कसे दिसतोय आम्ही.
ते डोले भारी होते ना.
आपण पीस सजल्यात तशा.
हा, ए त्या पण सजल्यात, सगळे सजल्यात.
काय हो गोट्या?
नाही नाही, मी नाही, ब्रो आहे, ब्रो आहे.
नाही नाही, यो गोट्या आहे, स्टोरी फिक्स आहे.
ठरवा आधी कोण आहे.
ले पकड.
ठरवा ठरवा आधी कोण काय आहे ते. दादा बाय कुठे झाला? हा. काय मग, कसे आहात तुम्ही? मस्त. आज गाईस मंडे आणि माझा उपवास आहे. नाही, तिकडे नाही घेतलंय म्हणून. उपवासाची खिचडी मम्मीने जी बनवली ती खाते आता मी.
ओके, आपल्याला तीन पार्ट काढायचे आहेत.
काय सिरियस कॅरेक्टर.
तीन पार्ट असे काढायचे आहेत. नंतर बहीण आल्यावरती मग थोडी खुशी खुशी नाच नाचा.
मग चालेल चालेल चालेल.
ओके, घे चल, घेऊ चल पटापट. हा
टाळ्या वाजवायच्या आहेत ना बघ.
ए ब्रो, त्याला हे प्रॅक्टिस आहे साऊंडला. स्टोरी सांगतो ये मग आतमध्ये ये युवा आई घे. हे राजकडनं स्टोरी ऐकून घे. कुठे गेली तू कोमल?
ऐक ना, मी तुम्हाला स्टोरी एक्सप्लेन करतो थांब म्हणजे तुम्हाला लगेच समजेल.
वडापाव देऊ का आई तुम्हाला?
नाही, उपवास आहे माझा.
वडापाव वडापाव.
वडापाव कुठं आहे? दे पहिले जायला खाऊ दे.
उपवास आहे ना, खात बसले.
उपवास आहे मग खाणार आता.
यो खाऊन पिऊन यो कुठला उपास आलाय बाबा?
हे फक्त हे
खाऊन पिऊन उपास आहे, काय बोलायचं घ्या.
ब्रो कुठं आहे वडापाव? कमी का राहिली तर मग पडून जाईल.
कुठे वडापाव खा- अरे ए पंकज भाईला पण घे वडापाव ब्रो.
बोला, काय बोलायला आलात तुम्ही?
अरे ऐक ना, काय माहिती आहे सुशांत, ए, सुशांत पंकज, आपलं ना स्टार्टिंगला ना
हा स्टोरी ऐका तू कुठे तो सांगतो बस स्टोरी सांगतो. युवा कुठे गेला? युवा तुम्ही
दाखवला ना एक्स्ट्रा.
म्हणजे अं, ए ब्रो जा मग याच्यानंतर मग लास्टचा तो एंडचा आहे ना, तिथं मग तुम्ही सगळे ती आली ना घरात तर तुम्ही सगळे नाचाल, म्हणजे तो वाला सीन.
फक्त स्माइल नाही देत. आहे, आहे.
स्टार्टिंगचं दोन अंतर म्हणजे सॅड आहे तो.
अहो खा अजून का.
चांगलं आता घेईल तिथे अजून.
हा तुला म्हणजे स्टार्टिंगच्या अख्ख्याच म्हणजे तुला यालाच म्हणजे सांभाळायचं.
नाही नाही, म्हणजे मी पण सॅडच राहू.
हा हा म्हणजे तुमचं बॅक बॅक स्टोरी मध्ये मध्ये टाकू का तुम्ही गणपतीत ना द- समज तिथं हळदी कुंकू लावतायत बायकांना वगैरे, पण तू डायरेक्ट
हा
पहिलं मजा करायचं.
रडशील म्हणजे काय, म्हणजे काय हिला पहिले लावत असेल नाही तर दुसऱ्या कोणत्यातरी बाईला लावत असेल, म्हणजे काही हिची आठवण येत असेल म्हणजे असं
हा
हा
प्रत्येक गोष्टीत म्हणजे तुमच्या दोघांचं तसंच आहे बहुत भरपूर.
तू सॅडच असशील, तू खुश नसशील की तुझी नंदन गेली म्हणून खुश झाली असं नाही आहे.
हा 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 म्हणजे दोघी एकमेकीला जेवण भरवताय असं पण सीन घ्यायच्यात ना तिथं, म्हणजे आठवण असेल गणपती.
हा याला भरवतो, याला भरवतो.
हा त्याचा तिच्या बरोबर काय भरवतंय खाया प्यायला, म्हणजे तसं एकदम असं टाईप ना गणपती ती नाहीच आहे म्हणजे.
हा हे हा हे रडा फुल हे रडारडी गाणं आहे. रडारडी अख्ख्या गाण्यात रडत.
चालेल, समजलं, चला करूया.
ओके समजलं ना? या पॅकअप चला घ्या, खाऊन घ्या चला.
लात मारते.
मला पण वडापाव मम्मी चालतो.
वडापाव चालतो.
रडायचे बाबा.
ए छोटा सुशांता, काय ग,
तुला काय आला?
काय ग, काय
अजून किती बाकी आहे?
हा, काय किती बाकी खाणं आहे का?
करते?
दिवस
दिवस तुमचं आल्यावरती बॅग सहा वाजता, पाच सहाला तुला पाहिजे तेव्हा घेऊ शकतो.
ती पण विचारत होती, ऐक वहिनी ऐकते होती सगळा. वहिनी लागलं.
वय.
होय.
सीन चालू आहे. हळू ही बघ,
नाही, मला वाटलं की ती रडते, मी धावत धावत आली.
ती नाही रडत आहे, ती एन्जॉय करते. एन्जॉय. बाबा कसे असतात तुझे? हा? कसे असतात बाबा? बाबा डेंजर आहे, एकटीच खेळते. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ऐसा ही मांगता है भाई पाच पाच तभी होएगा काम. ले ओके,
गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमचं गाणं नक्की बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेल तर असेल ना, तर नक्की आमचं सॉन्ग बघा, कॉमेंट करून सांगा कसं वाटलं आमचं सॉन्ग.
टू टू पॉइंट झिरो हो गया. आया तो कम करू क्या? चला घ्या, घे बघती.
आणि आता माझा फोटो काढणार आहे गोकुल.
आणि माझ्यासाठी काय शुभेच्छा आहे?
मध्ये कशी आली हा
माझ्यासाठी काय शुभेच्छा आहे?
की तू लवकर बरा हो.
आणि
आणि काय देऊ शकते मी? लवकर बरा हो, लवकर लग्न कर, आम्हाला बोलाव लग्नात.
कुणाशी करू?
जी वहिनी आहे ती.
मग तुझं काय होईल?
माझं काय नाही, मी दुसरा शोधेन.
म्हणजे तुझा मान्य आहे आपला आहे.
अरे हट.
तू बोलली ना दुसरा शोधेल. नक्की तुझी अशी इच्छा आहे?
हा मग काय. हो पक्का.
पक्का? मग सोडू बोलते तुझा विषय.
येस. तो हसतोय बघ किती.
बघा त्याचा काय तू सांग,
त्याला काय जोक सांगू?
तू सांग लवकर मी काय करू आज. मला मी सोडू विषय?
काय नाही, एक क्लोजअप त्या आईवरती बोलू.
नाही नाही, मी काय बोलते, तू उत्तर दे, विषय फिरू नको. ठीक आहे, सोडला चल.
Yes, I am happy. ताईने ताईने उपवासाला लस्सी मागवलेली आहे सगळ्यांना इकडे. आता आम्ही लस्सी पिणार.
हा हा, एक नंबर.
ए, तुझं नाव विसरले.
भावाचं नाव विसरली.
युवराज माझा भाऊ आहे सॉन्ग मध्ये,
आणि गोकुल नवरा आहे सॉन्ग मध्ये.
गोकुल ना ह्यो आहे, याच्या हाताने उपट्या घालील मी.
ए किसका ब्लॉग है?
अरे आपला ही.
अरे अपना ब्लॉग है, ज्यादा डलो यार, ऐसा क्या डलते हो यार.
पण हा माझ्या व्लॉग मध्ये पण येणार आहे पार्ट.
मी खरं सांगतो, आमची लय भांडणं आली. जसा गोट्याला समजला की मी नवऱ्याचा रोल करतोय, गोट्या आजारी पडला, इंजेक्शन हे घेऊन आलाय. आणि bro no no guilt bro, no guilt. लय पकड ना यार.
कशी दिसते मी कॉमेंट करून सांगा.
यांची भांडणं होतात, तुझा नवरा तुला घेऊन जातो. बिचारे के चेहरे पे उदासी देखो यार. तुम्ही बघू नाही शकत तो अँगलच्या मागे, पण मी तुम्हाला दाखवू शकतोय.
खरं खरं सांगा मला.
छोड दिया ब्रो, बहुत है.
हा हो, दुःख वाटला त्याला, वाटला दुःख. कारण काय झाला माहितीये का, मला रोल भेटला तो आणि दुःख वाटला. काय बोलू नाही शकत आपण आता. त्यांनी डायरेक्ट प्यार त्याचा कुर्बान केला. असा असतो का प्रेम? आणि आपल्याला लय सहभाग केला असा. हा ना, आणि खूप मस्त व्हिडिओ झाली आणि एक पंधरा मिनिटाचा अख्खा शूट संपला. नाही खरंच, हे पंधरा मिनिटाचा अख्खा शूट संपला. तुम्हाला दाखवतो. यांना आपण एक तास सांगितलेला ना, पाच वाजता, साडेपाच वाजता आले, साडेचार वाजता आले. आता जेवण जे- जेवणाचा काय आहे? हा ना. आता आमच्या घरी तुम्ही जेवायला सर्वे ये सर्वे गँग. अरे मग तो बिल्डा एवढा आणला, तो काय करत आहे?
महिला मंडळाला तुम्ही गाण्यामध्ये सहभागी केलं म्हणून तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद.
हा. अरे वा वा वा, टाळ्या रे या गोष्टी. हो सॉरी यार, मारला होता होता. ब्लॉग आहे का? अरे ब्रो, कलर हा इथं बघा, आई बिचारी बसले. हा. इथे फोटोशूट चालू आहे. आईला बिचारीला हे ब्लॉगर बनवलंय.
तिला शिकवलंय शूट करायला.
असाच बिचारीला शिकवलं नाही. बिचारी कधी वाजता आले, कॅमेरा पकडून फिरते. काय बोलायचं कोमल, ह्याच्यासाठी नवरा बघायचा कुठला तरी.
शोधणार आहे लवकर.
हा?
मम्मी, कसा हवाय तुला माझ्यासाठी मुलगा? कसा म्हणजे?
तुझ्या तू बघ करून बघ.
नहीं, अपेक्षा बहुत ज्यादा है. अभी कैमरा के सामने नहीं बोल रहे उन लोग.
आता मी काय जास्त बोललो तर बिचारीचा ब्रेकअप व्हायचा, म्हणून मी काय बोलत नाहीये. असा विषय.
ब्रेकअप म्हणजे माझा माझा आहे का असं तुला सांगायचं आहे का?
तो आहे ना.
असाच खा, मोठा हो.
वरती ठेवू.
हिलाच काय रडायला, माझ्यापेक्षा ही रडते.
मी दिवसभर नाही रडली, ते आता रडली.
मग तेच तर, ते तिचा पाळणा घेतला व ती रडते.
ए पाला घेतला आ,
चला, रडते हा मी आता.
लाईट चालू कर. देख, लाईट दे. कितना है?
ओय, आवाज ना.
और
थोड़ा पीछे से ले, पीछे से ले थोड़ा. हाँ बस, मैं और पीछे से थोड़ा लाइट को सॉफ्ट कर, सॉफ्ट.
वो देख उधर बैग दिख रही है सॉफ्ट है, सॉफ्ट है, थोड़ा हाथ है.
तेच बोलते, कशी रडते माझ्या पुढे आवाज
ब्रो थोड़ा बांधव डालता क्लोज, थोड़ा लाइट है. हाँ बस चलो, वो दिख रहा है उधर पे बैग दिख रहा है वो.
मला रडायलाच नाही.
दिखने बॅग, चल छोड.
चल चल.
हा, रड कर असं म्हणजे तुला तुझ्या घरून आणला खेचून, मग तू रडते तुझ्या घरी.
चल.
ओके, बाबाच्या घरनं खेचून आणला.
रोल कॅमेरा.
हा घे. आई आई आई, तुम्ही इकडे.
मी चाललो बाहेर.
ओके ओके, चालेल चालेल आई. हा घे. रड.
कशी रडू?
हा.
कशी रडतात?
सांगतो मी, सांगतो ना मी तुला सिच्युएशन सांगतो.
ए तुझी
हा.
मैं बोलूं क्या कोमल को सिचुएशन?
नको नको, घे घे तुझे. थ्री टू वन मान इकडे.
Roll camera And action.
हा. हा, रडते उधर. तोंडावर हात बस. मेकअप झाला. या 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 या. असली ऍक्टिंग आहे भाई, तो रिश्ता हा बरोबर आहे.
रुक, अभी रुक, रुक, रुक.
बरोबर आहे. अरे चालेल, चालूच ठेवले आई, खरोखर रडायला.
कोमल, रुक, रुक, रुक.
थ्री टू वन घे.
एक मिनिट रुक.
हा, ले. ले तू ले, कर, चालू कर.
One start.
हा, या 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 रड, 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 ए, गेला पळून बाई. या, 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 या. हा, या, या,
मेकअप गेला. या, या, या.
या, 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 या. बरं झालं तर जाम झालं. ओके चालेल. हे राजा.
नाही रे यार.
ये पटकन.
गाडीला चाक पंक्चर झाला.
मी मला कुठे जाऊ? ओके ये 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 भांडे
बोलला.
भांडायचे रागो, असू नका, असू नका. अरे हो, असू नका, असू नका. अरे हो, करत टाका.
बोटाशीच मारील.
घे रे, या पटकन या, चला.
कोणत्या
उजेड जाते, उजेड जाते, या ना पटकन.
चल ना, चल ना बाहेर.
कोणत्यावर?
काय अरे आपण एकमेकांची काय?
त्यांसाठी थांबले कोणावर?
एक चल ना, घेऊ ना राजा.
कॉम्प्लेन फील है गोटा.
करायला पाहिजे ना रे.
ओके गोट्या, चालू आहे का?
ब्रो आ गया, आगे आओ, आगे आओ पहले.
क्या चार चार चीज दिया है, कुछ दिया है.
ओके ये.
चलो.
स्टार्ट केलं, चालू किया क्या?
रोल कैमरा एंड कौन है? राजा है. राजा उधर से उसको भी हटा देना भाई.
मोबाईल रेंज नाही ना मेरा.
आता हसू नका.
चलो चलो, रोल कैमरा, स्टील है ये, एंड
हा ले ना.
ऍक्शन.
नाही जायचं तुमच्या घरी.
लगेच जेवत आहे? थांब जरा दोन.
तू वीस पंचवीस सेकंद नंतर ये.
राज कमांड है ना.
अशी झाली बघ, अशी, असं असं झालं. एवढंच कर.
ए हसू नका,
चालूच आहे.
रुक रुक रुक,
पकड घ्यावं लागतं, हसू नका.
हे पटकन घ्या रे, वन टेक पाहिजे, हसू नका.
ए, इथं, हा, हा.
आणि हसला तरी कंटिन्यू ठेवा, मी कट मध्ये घेईल घेतो.
ब्रो चल पाटावट पाटावट घे चल.
ए,
तो धर ना, धर एक मिनिट, कॉल धर.
घर कॉलर धर.
कॉलर धर ना एक मिनिट.
अरे ये तुझी कॉलर होत नाही, मी काय धरू?
हात सोड.
नको, ह्यो इतका हात वगैरे बघतो. बाकी काहीच नको.
चल चल. एक मिनट भैया, मेरे को ये साइड
नाही तर उगाच
चला घे पटकन.
ए थोड़ा आगे हो जा. हाँ बस,
मी हसला तर मला तोंड लपवतो, घ्या, कंटिन्यू ठेवा.
उनको थोड़ा काटी वाले को पीछे होने दो भाई.
ए, यो पाठीवर अँगल मध्ये मार.
ब्रो ये साइड है, कोटा कौन वो गोकुल ये साइड है.
मला ऐकायला नाही ना, पण आता होतच नाही. पण मला ऐकायचं ना, तू माझ्याशी का म्हणतो रे? मला ऐकायचं नाही रे पण. हा?
लॉर भाई
ए ब्रो यार,
ब्रो बहुत बाहर निकल.
तू बहुत अँगल से बाहर निकल.
हे खरी वाट होती जरा. या तुझ्या पाचशे भांडणांवर काय म्हणणं आहे?
यांची जमिनीवर न भांडणं आहे. तो बोलतो हिस्सा पाहिजे, यो बोलतो मी हिस्सा नाही देणार. आता बघू काय होतं ते.
पुढे बघा का मॅटर.
शब्दाने शब्दाने शब्द वाढतात म्हणून आम्ही बोललो भांडणं करूनच सॉल्व्ह करा. म्हणजे कसं आहे,
तुम्हाला नसली पाहिजे तर आम्हाला द्या, आम्ही तयार आहे.
Roll camera and action.
मला नाही आलं तुमच्या घरी दरवेळी आधीच भांडणं होतात, मी नाही ऐकून घेणार तुला.
बहिणी दिली त्यात समज.
मला ना मला जाम झाला या सगळ्या गोष्टी. अरे हे मला घेतील.
माझं नातं संपलं, बस झालं.
भारी आला, भारी आला.
एक मिनिट.
भावा, ब्लॉग आहे, कॅमेरा चालू झाल्यावर चालू आणि बंद झाल्यावर बंद नसतो, तो चालूच असतो किंवा बंदच असतो.
रोल कॅमेरा अँड ऍक्शन. ऍक्शन.
हे असं हे दरवेळी तर असं असतं, मला नाही करत बिलकुल.
तर गाईज, मी आज पटेल ज्वेलर्सला गेलेली. एक दिवसाची माझी सुट्टी झाली. गणपती शूटनंतर एक दिवसाचा ब्रेक होता, त्यानंतर पटेल ज्वेलर्सकडे माझं शूट होतं. जसं की मी पूर्ण ब्लॉगमध्ये म्हणाले, त्या दिवशी नाही झालं पॉसिबल. आणि मीच मेकअप केलेला, सगळं शूट दिसेल. थोडेसे क्लिम्सेस मी टाकेन या ब्लॉगमध्ये. आणि अं, मी आली डिरेक्टली क्लासमध्ये, कारण की आज स्टुडंट्सचा आपला सेल्फ मेकअप डे होता. बिचारे अजून मेक अजून त्यांचं झालेलं नाही आहे प्रॉपर मेकअप, तरी पण सेल्फ मेकअपला एवढं सुंदर मेकअप केलेला आहे सगळ्यांनी आणि एवढं सुंदर दिसतात सगळ्या. बघा, आणि छान रील्स बनवल्यात त्यांचे. रील्स बघा नक्की इन्स्टावर. खूप छान अशी बघ, मस्त सगळ्यांनी सुंदर खूप छान दिसतात सगळे.
तर <laughs> कमेंट करून सांगा सोनल मेकओव्हरचे स्टुडंट्स कसे वाटले तुम्हाला मेकअपमध्ये सेल्फ मेकअप. सोनल मॅम इकडे आहेत आणि तर गेले स्टुडंट्स आणि सोनलचे आता रील्स चालू आहेत. बट मी आता चालली, बाय. माझी बिलकुल एनर्जी नाही. आणि हा ब्लॉग गाईज मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला.